अंबाजोगाई येथील न्यूज लोकमनच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा व खुल्या फिल्मी गीतगायन स्पर्धेचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून केज विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार ND Shinde हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी राजेश इंगोले, माजी नगरसेवक संजय गंभीरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मधुकर काजगुंडे, पत्रकार ॲडव्होकेट शंकर चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वांचे स्वागत न्यूज लोकमनचे संपादक संजय जोगदंड यांनी केले.
आहे. या प्रसंगी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजेशजी इंगोले सर, ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा सर, या कार्यक्रमाचे दुसरे उद्घाटक माननीय श्री MD Shinde sir, Sanjayji Gambhire sir, त्याचबरोबर शिवाजीराव हेंडगे सर, ॲडव्होकेट श्री संजयजी चव्हाण सर आणि या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री संजयजी जोगदंड सर, एक निर्भीड पत्रकार ज्यांच्या कल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे, साकार झालेला आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नटराजाच्या प्रतिकृतीचं पूजन आणि दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मावळतीच्या दिशेने प्रयाण करणाऱ्या सूर्यनारायणाला एक प्रश्न पडला की आता माझ्यानंतर या जगाला प्रकाश देण्याचं काम कोण करणार? त्यावेळेस कोपऱ्यातल्या कोनाड्यात तेवत असणारी एक ज्योत म्हणाली, संपूर्ण जगाला काही मी प्रकाश देऊ शकणार नाही, मात्र माझ्याने जेवढं शक्य आहे तेवढा उजेड निर्माण करण्याचं मी काम नक्कीच करू शकते. यावर ज्योतीने जे आश्वस्त केलं त्यामुळे सूर्यनारायणही खुश झाले. हे प्रांगण, हा परिसर आणि हा मंच प्रकाशमान करण्यासाठी दीपप्रज्वलनाचा सुंदर असा कार्यक्रम या प्रसंगी चालू आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचं हे सत्र चालू आहे. या प्रसंगी असं मानलं जातं की महादेवाच्या डमरूमधून पहिल्यांदा जे सूर निघाले त्यातून गायन कलेचा विकास झाला, वादन कलेचा विकास झाला आणि मग तेच आराध्य दैवत मानून नटराजाच्या प्रतिकृतीचं या ठिकाणी पूजन संपन्न झालेलं आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलनाचा हा भव्य असा कार्यक्रम, आपल्या अगदी देखणा असणारा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. श्रोते मंडळी, आपल्या सगळ्यांचं मी शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या प्रसंगी उपस्थित सर्व नागरिक, मान्यवर, पत्रकार बंधू भगिनी आणि सहभागी सर्व स्पर्धक या सर्वांचं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
माननीय डॉक्टर श्री राजेशजी इंगोले सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा सर, त्याचबरोबर उद्घाटक श्री MD Shinde sir, Sanjayji Gambhire sir, Shivajirao Hendge sir, त्याचबरोबर ॲडव्होकेट शंकरजी चव्हाण सर या सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या.